श्रमिक पत्रकार संघ आणि डॉक्टर वैशंपायन स्मृती वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने पत्रकारांसाठी मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ, छत्रपती शिवाजी महाराज शासकीय सर्वोपचार रुग्णालय, डॉक्टर वैशंपायन स्मृती शासकीय वैद्यकीय महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं पत्रकारांसह त्यांचं कुटुंबीय आणि संस्थेतील कर्मचाऱ्यांकरता मोफत शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. श्रमिक पत्रकार संघाच्या सभागृहात हे शिबिर पार पडलं. यावेळी वैद्यकीय महाविद्यालयाच्या doctor Snehlata Yelamkar, doctor Daula Thengil, doctor Shrikant Jadhav, doctor Archana Yadav, doctor Akanksha Paliwal, doctor Pratiksha Tangawade आणि इतर उपस्थित डॉक्टरांनी तपासणी करून औषधोपचार केले. यावेळी श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सरचिटणीस सागर सुरवसे, खजिनदार किरण बनसोडे, कृष्णकांत चव्हाण आदींसह पदाधिकाऱ्यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर स्नेहलता येळमकर यांनी डोळ्यांची काळजी कशी घ्यावी आणि उपचार या संदर्भात मार्गदर्शन केलं.
सूचनेप्रमाणे आज आम्ही पत्रकार मंडळासाठी हा अ, छोटासा कॅम्प आयोजित केला आहे. याच्यामध्ये आपण अ, अंधत्व निवारणावरील जे काही कारणं आहेत, जसं की कोणाला डायबेटिक रेटिनोपॅथी असेल किंवा नंबर असेल किंवा अजून काही डोळ्याचे प्रॉब्लेम्स असेल, याचं एक प्रायमरी स्क्रीनिंग करणार आहोत. तर अ, माझं तुम्हाला सगळ्यांना एवढंच अ, विनंती आहे की तुम्ही सर्वांनी आज अ, या अ, शिबिराचा लाभ घ्यावा आणि तपासणी करून घ्यावी, ज्या योगे आपल्याला तुमची पण काळजी घेण्यात आली हे तुम्हाला पण लक्षात येईल आणि काही जर असेल तर त्याच्याबद्दल आपण ट्रीटमेंट करूया.
प्रत्येकानं नियमित नेत्र तपासणी करून घेणं आवश्यक असून डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार पुढचे उपचार घ्यावेत असं आवाहन त्यांनी यावेळी केलं. यावेळी पत्रकारेतर कर्मचारी आणि कुटुंबीय मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन खजिनदार किरण बनसोडे यांनी केलं.